नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण अगदी चमचमीत असं मटण रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि त्याचसोबत या ग्रेव्हीसोबत अगदी करेक्ट कॉम्बिनेशन होतं असं एक प्लेन पुलाव कसा बनवायचा याचीही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं अर्धा के जी मटण घेतलेलं आहे. हे स्वच्छ साफ कर केलेलं आहे. याला आता आपण मॅरिनेट करूया. यासाठी मी यामध्ये दीड चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा एक ते दीड चमचा काळं तिखट टाकूया आपण, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि दोन चमचे दही घेतलेलं आहे. अगदी फ्रेश दही आहे हे, आंबट नाही आहे अजिबात. चवीपुरतं मीठ टाकूया, कोथिंबीर टाकूया आणि तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिनाही टाका तुम्ही. आणि अगदी छान याला मॅरिनेट करायचं आहे आपण. प्रत्येक पीसला तो मसाला पूर्ण असा कोट झाला पाहिजे, असं छान हाताने मस्त सगळ्या पीसला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. एक तासभर आता ह्याला आपण रेस्ट कराय करूया. तोपर्यंत आता आपण इकडं वाटणाची तयारी करूया. दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, त्याला मंद गॅसवरती मस्त असं खरपूस भाजून घेऊया आपण. तीन चमचे मी सुक्या खोबऱ्याचे लांब काप करून घेतलेले आहेत, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याला पण आता आपण मस्त भाजून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, काढून आता आपण याला थंड करूया. इकडं कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे मी. हे थंड झालेलं आहे, याचं आता आपण वाटण बनवून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये, एक पाव ग्लास तेवढंच. अगदी फाईन पेस्ट बनवून तयार आहे इथं. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण एक वाटी कांदा टाकूया. हे मीडियम साईजचे दोन कांदे आहेत, लांब काप केलेले आहेत मी त्याचे. अगदी तीन ते चार मिनिटं आपण याला थोडासा कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये एक छोट्या साईजचा टोमॅटो टाकलेला आहे बारीक कट करून, आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यावरती. आपण याच्यात दही पण टाकलेलं आहे, तर टोमॅटो जास्त टाकण्याची अजिबात गरज नाही आहे, एकच छोटंसं टोमॅटो बास आहे. याला आता आपण झाकून ठेवूया जेणेकरून टोमॅटो आपला लवकर शिजेल.
यामध्ये टाकूया आता आपण आणखीन पाव चमचा हळद टाकूया, अर्धी अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि आणखीन एक चमचा काळं तिखट टाकूया, अर्धा चमचा धने पावडरही टाकूया. मॅरिनेट करताना जे मसाले टाकले होते ते फक्त मटनसाठी टाकलेले होते. आता आपण इथं ग्रेव्ही पण बनवणार आहोत, तर ग्रेव्हीसाठी आणखीन जास्त मसाल्याची गरज आहे, त्यासाठी इथं टाकलेले आहेत हे. आता इथं मस्त आपलं मटण मॅरिनेट झालेलं आहे, त्याला आपण या मिश्रणात मिक्स करूया आणि मस्त असं मीडियम हीटवरती याला एक पाच ते सात मिनिटं तरी असं परतवून घेऊया. छान परतवायचं आहे याला, जेणेकरून पूर्ण मसाल्यामध्ये ते पीसेस असे कोट झाले पाहिजेत, पूर्ण आतपर्यंत तो मसाला गेला पाहिजे. आणि असं परतल्यामुळं त्या पीसेसचा इथं मी दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत आणि आणखीन एकदा आपण याला मस्त परतवूया. तुम्हाला जर का आपल्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर आणि कमेंटही करू शकता. पहा किती मस्त असं तेल सुटलेलं आहे याला. एक खोलगट ताट ठेवून त्याच्यावरती आपण आता थंड पाणी ओतायचं आहे आणि ते स्टीमनी गरम पाणी होतं तेच नंतर आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. किती ते मटनच्या त्याच्या त्याच्या अंगचंच किती पाणी सुटलेलं आहे बघा, आपण याच्यामध्ये थोडं पण पाणी ओतलेलं नाही आहे आणि याच्यामुळेच खरं ते मटणाच्या ग्रेव्हीला टेस्ट एकदम मस्त येते की त्याचं त्याचंच पाणी रिलीज झालेलं असतं, त्याचीच चव जास्त छान येते. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ते तीळ आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं ते मिक्स केलेलं आहे. तिळामधील जो माइल्डनेस असतो तो अगदी करेक्ट बॅलन्स करतो. आपण यामध्ये काळा मसाला पण टाकलेला आहे ना, तो काळ्या मसाल्यासोबत हा तिळाचा माइल्डनेस एकदम करेक्ट बॅलन्स करतो आणि ग्रेव्ही अशी जास्त मसालेदारही होत नाही, अगदी मस्त होते. ते गरम पाणी आपण टाकलेलं आहे यामध्ये आणि मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याला चवीपुरतं मीठ टाकूया आणि झाकून ठेवूया. ताटावरती आणखीन थोडं पाणी ठेवूया. तुम्हाला ग्रेव्ही आणखीन हवी असेल तर तुम्ही आणखीन पाणी वाढवू शकता यामध्ये. आणि मस्त असं तीस ते चाळीस मिनटं मंद गॅसवरती शिजू द्यायला. हीच प्रोसिजर सेम तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण असं ओपन पॉटमध्ये केल्यानंतर पीस एकदम मस्त असं त्याचं टेक्स्चर एकदम छान होतं. कुकरमध्ये खूप जास्त ओव्हरकुक होतात का असं वाटतं. तुम्ही एकदा असं करून बघा, असं जास्त छान होतं असंच वाटतं. पीस एकदम मस्त परफेक्ट शिजलेले आहेत, अगदी मऊसूत असे तयार आहे. मग आपली ही ग्रेव्ही चमचमीत मटणचा रस्सा तयार आहे. तर्री बघा काय सुरेख आलेली आहे, याच्यावरती कलर किती सुंदर आलेला आहे पहा. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
आता यासोबत आपण जो प्लेन पुलाव म्हणले होते तो बनवूया. एका पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप जरी घेतलं ना तरी पण चालेल, खूप मस्त टेस्ट येईल त्याने. आणखीन अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे मी, अर्धी इंच दालचिनी, दोन लवंग आणि तीन ते चार मिरी, दोन मिरच्या, बस एवढंच टाकायचं असते टाकायचं आहे. खूप जास्त मसाले पण नाहीत टाकायचे. अगदी माइल्ड असा फ्लेवरचा भात बनवून तयार होतो. मी एक ग्लास तांदूळ घेतले होते, धुवून ठेवलेले होते, ते यामध्ये टाकलेत. आता एक दोन मिनिटं याला छान असं परतवून घेऊया आपण, जेणेकरून जे तेलाचं किंवा तुम्ही तूप वापरलं तर तुपाचं कोटिंग पूर्ण तांदळाला येतं आणि अगदी मोकळा सुटसुटीत भात बनवून तयार होतो. आता जेवढे तांदूळ होते त्याच्यापेक्षा दुप्पट मी इथं गरम केलेलं पाणी यामध्ये ओतत आहे. तुम्हाला जर का भात जास्त सॉफ्ट थोडासा हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण आणखीन थोडं वाढवू शकता. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी आणि अगदी मंद गॅसवरती आता आपण याला शिजवून घेऊया. तयार आहे इथं आपला प्लेन पुलाव बनवून तयार. थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदा नक्की बनवून पहा, मग कशी वाटली रेसिपी तीही सांगा. अगदी चमचमीत असा मटण रस्सा आणि पुलाव अगदी करेक्ट कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी सांगा. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.